अकोल्यामध्ये हिदायत पटेल आपले जे उपाध्यक्ष आहे आणि वरिष्ठ नेते त्यांच्यावर चाकू हल्ला झाला, किती गंभीर घटना आहे, काय माहिती आहे?
आम्ही या घटनेची निंदा करतो. त्यांच्या मानेला आणि शरीरावर इतर ठिकाणी चाकूनी मार लागला आहे. त्यांना रुग्णालयात भरती करण्यात आलेलं आहे. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि ताबडतोब आरोपींना अटक करावी ही आम्ही मागणी करतो.
त्यांच्या गावामध्ये मशिदीच्या बाहेर असं झालंय, गावातील काहीतरी राजकीय वैमनस्यातून झाल्याचं बोललं जातं.
वैमनस्य जरूर असेल, मात्र कायदा आणि सुव्यवस्था ही आता शिल्लक राहिली नाही यातलं हे उदाहरण आहे. दिवसाढवळा एक अपंग माणसाला, एक ज्येष्ठ राजकीय माणसाला, सहकार क्षेत्रात ज्यांचं काम आहे, ज्यांचं काँग्रेस पक्षात काम आहे, अशा माणसावर जर हल्ला होत असेल तर या राज्यातली गुंडागर्दी ही किती वाढलेली आहे याचं हे प्रमाण आहे. मात्र हिदायत पटेलांची प्रकृती लवकर स्वस्थ हो अशी कामना या निमित्तानं आम्ही करतो.
गुन्हेगारांचा धाडस खूप वाढलाय.
हो, गुन्हेगारांचं धाडस वाढलंय. कोयता गँग ही आता पुण्यापुरती किंवा काही राज्यातली न राहता आता विदर्भातही आलेली आहे की काय अशी शंका या निमित्तानं उपस्थित होत आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.